20 मिनिटासाठी जरा बरं वाटलं, म्हणजे एकदम कूल.
पाकिस्तान थंडगार.
पाकिस्तानला थंड आहे का रे? ला स्टेशन गुंदावली
कसं होणार?
शकता. फुलजा सेमसम वन. नमस्कार मित्रांनो, मी शुभम खेडेकर तुमचं पुन्हा एकदा आपल्या KOKAN ECHOES या मराठी चॅनलवरती स्वागत करतोय. तर मित्रांनो, आत्ता मी आहे बरोबर बोरिवली स्टेशनला, म्हणजे बोरिवलीमध्ये देवीपाडा मेट्रो स्टेशनला आहे आणि माझ्यासोबत आहे मम्मी आणि आम्ही दोघेही फर्स्ट टाईम मेट्रोने प्रवास करणार आहोत. तर चला मग जाऊया, आजचा प्रवासाचा हे कसं आहे बघूया, एक्सपिरियन्स कसा आहे. आणि त्यासोबत हे तिकीट आहे, हे तिकीट भेटलं आहे 30 रुपयाचं एक स्टेशन आहे, आपलं तिकीट आहे 30 रुपयाचं एक तिकीट आहे. आणि आत्ता मी आहे देवीपाडा मेट्रो स्टेशनला आणि जाणार आहे काय कोणतं आहे गुंदवलीला. आता मी आहे देवीपाडा मेट्रो स्टेशनला आणि जाणार आहे गुंदवलीला. इथून मग आपला आजचा प्रवास इथंच थांबेल. तर चला मग जाऊया. शकता हे मेट्रोचं स्टेशन आहे. आत्ता सध्या इथे कोण नाही आहे. आता हे दरवाजे आहेत ना, ते ऑटोमॅटिक ओपन होतील. इकडे इकडे पुढे ला स्टेशन गुंदावली
कसं होणार?
शकता. 1 2 3 जा सेम सेम 1. इकडे
बस बस.
हा बस येतच.
बस नाही तर.
ही ट्रेन गुंदवली स्थानकपर्यंत जाणार आहे.
Terminates at Gundavali station. Next station is
पहिल्यांदा मेट्रोमध्ये बसलो आहे, एकदम क्लीन आणि मॉडर्न टाईपमध्ये वाटते. मम्मी तुला कसं वाटतं आता पहिला बसलेस तू इथे सीटवर?
लय भारी, मस्त, असं कधी बघितलंच नव्हतं.
म्हणजे म्हणजे लोकल ट्रेनपेक्षा बेटर वाटते नाही तर?
हा.
एकदम भारी. तुम्ही आता बाहेरून पाहू शकता. किती वाजले आत्ता? वाजले तर 9:15, म्हणजे आम्ही निदान 9:45पर्यंत तरी पोहोचू. लास्ट स्टेशन आहे. तर चला मग जाऊया पुढच्या, आता अपडेट देऊया आपण कसं आहे. एकदम पुढचा प्रवास एकदम भारी वाटतो.
तिकीट पण सोड.
अनाऊन्समेंट ऐकूनच कळते की तिथे व्यवस्थित सिस्टेम आहे जबरदस्त. त्यासोबत टाईम मॅनेजमेंट आहे खूप जबरदस्त, एकदम स्मूथ आणि असं एकदम शांत असं वातावरण आहे.
ही ट्रेन गुंदवली स्थानकपर्यंत जाणार आहे.
आता तुम्ही पाहू शकता पुन्हा लोकलमध्ये वगैरे जातो नुसतात गडबड, किंचाट, गोंगाट,
पुढील स्थानक दिंडोशी.
This train terminates at Gundavali station.
ढकलाढकली, पण इथे असं काहीच नाही. एकदम सेफ प्रवास, full ACमध्ये एकदम बेस्ट, छान वाटतंय प्रवास करून.
Next station is Dindoshi. Young India की पहचान है ये, यंग इंडिया का टेस्ट है ये, यंग इंडिया के साथ ये है जम्बो इंडिया का बर्गर.
मम्मी तर बसले. असं आता आमचं स्टेशन डायरेक्ट एंड आहे देवीपाडा, त्यामध्ये गोरेगाव लागतं आहे आणि अजून काही स्टेशन आहे, मला केवढे त्यांचे नावं माहीत नाही, कारण की माझाही प्रवास या पहिल्यांदा करतो आहे. आणि डायरेक्ट मी उतरला नाही गोंदेगावला, तिथून मग जाणार आहे आपण मामाकडे. चला मग जाऊयात, पुढे भेटूयात. तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे मी देवीपाड्याला होतो, त्यानंतर आता जातो गोंदवलीला. बरोबर मला 20 ते 20 मिनटं लागली. हो, टाईम लागला होता, 20 मिनटं लागले. आता लास्ट स्टेशन गोंदवली आहे. तर तुम्ही ट्रेन पाहू शकता, एकदम पुरं खाली आहे, पण जास्त काही लोक कोण नाहीत. आमच्या पण सीट्स पुरे खाली आहे. काय मग कसा वाटला? एकदम गार आहे ना? 20 मिनटासाठी जरा बरं वाटलं, म्हणजे एकदम कूल.
थंडगार.
पाकिस्तानला थंड आहे का रे? इथून बाहेरचं काय दिसतच नाही, पुराचा मॅट टाईप लावलेला आहे, काय दिसेल.
अंतरावर लक्ष द्या.
थोडा वेळ येणार आहे गोंदवली स्टेशन.
ट्रेनचे अंतिम स्थानक आहे. मुंबई मेट्रोमधून प्रवास केल्याबद्दल धन्यवाद. कृपया आपले सामान आठवणीने सोबत घ्या.
अनाउन्समेंट आहे का?
We have arrived at Gundavali station.
bag घेतलीस ना?
Doors will open on the left. Please mind the gap between train and platform.
Doors open on the left.
This train terminates here.
Kulcha Samsung 1 2 3
Thank you for traveling with
या ट्रेनची फेरी पुढील स्थानकात.
4 5 1 2 3 4 5 open. 6 इकडं लास्ट स्टेशन गोंदवली असल्यामुळे सगळा पब्लिक तिथेच उतरला आहे.
परत तिकडे जाणार.
एकदम टाप टेप पुरा क्लीन क्लीन स्टेशन. तुम्ही आता हे पाहू शकता, हे तिकीट आहे. इथं इनच्या वेळी पण स्कॅन करायला लागते आणि आउटच्या वेळी पण स्कॅन करायला लागते. तर ते तुम्हाला ते दाखवतो मी, त्याच्यात स्कॅन करायचं.
हे आता हे तिकीट आहे, हे स्कॅन करायचं. ते ओपन, मम्मीचं ओपन झालं. अरे मम्मीचं झालं, ओके ओपन झालं. बस रे भाई, बस रे भाई, बस. एवढाच आजचा लॉक, आपला छोटासा लॉक करायचा प्रयत्न केला आहे, कारण की एक आठवण राहू शकते, चांगले मेमरीज क्रिएट केले. आता बघूया नेक्स्ट टाईम कधी आपला प्रवास त्या मेट्रोने होणार आहे. नेक्स्ट टाईम झालं तर आपल्या फॅमिलीसोबत होईल, तेव्हाही मी तुम्हाला लॉक करून येईल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण असं नवीन लॉगमध्ये. तोपर्यंत गुड बाय.